हो घ्या की दादा. अर्थात माझ्याकडनं तिथून तुमच्या घाईघाईत माझ्या
साहेब, फलटणमध्ये काल तुम्ही ज्या पद्धतीने जाऊन तिथं, नाही नाही तुम्ही ज्या पद्धतीने सकाळी गेलात ते उत्तर मागत होता तुम्ही, खरं तर तुम्हाला मिळालं नाही.
दुग्धाभिषेक घातला.
संध्याकाळी सभा घेण्यात आली, दुधाने अभिषेक घालण्यात आले, तुमच्यावर बरेच म्हणजे तुमच्यावर बोलले नाहीत पण थेट इनडायरेक्टली आरोप तुमच्यावर.
माझ्यावर बोलले माझ्यावर बोलले नाहीत हे फार महत्वाचं.
मास्टर माइंड कोण आहे तुमचा तेही बोलले ना.
हा, मास्टर
<laughs>
तुमच्यावर बोलले नाहीत, पण तुम्हाला जे पुरावे पाठवले गेलेत किंवा तुम्हाला ज्या काही गोष्टी पाठवले गेलेत त्या रामराजेंकडून पाठवले गेलेत आणि त्याचा पुरावा देखील त्यांनी तिथं लाईव्ह स्क्रीनमध्ये दाखवला आर आर निंबाळकर म्हणून.
माइंड कोण आहे पण ते.
वा वा, छान छान. या सगळ्या प्रत्येक प्रश्नाची बैजवार उत्तरं माझ्याकडे आहेत. खरं तर काल मी पहिला प्रश्न असा उपस्थित केला होता की खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचं नाव सगळ्यात आधी कुणी घेतलं? रणजित नाईक निंबाळकरांचा उल्लेख अंबादास दानवेंनी केला का? तर नाही. ते म्हणाले एका खासदाराचा पीए त्याचा फोन आला होता. त्याच्यानंतर बोलले धनंजय मुंडे. धनंजय मुंडे म्हणाले की कोणत्या खासदाराचा फोन आला होता त्याचा तपास केला जावा. त्याच्यानंतर तीन दिवसांनी लागले ती सॉरी तीन दिवसांनी अठ्ठेचाळीस तासाच्या आत देवेंद्र फडणवीस गेले फलटणमध्ये आणि देवेंद्र फडणवीस थेट असं म्हणाले की आमचे रणजित नाईक फार धुतल्या तांदळाचे आहेत, रणजित नाईकच आहेत ते. हे म्हटलं कुणी पहिल्यांदा? हे देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं. कृपया रणजित दादा, तुम्ही माझ्यावर पन्नास कोटीचा अब्रू नुकसानीचा दावा टाकणार होतात, पण तुम्ही काल माझी जाहीर माफी मागितली. मला याच्या पुढे काहीच बोलायची गरज नाही. किमान सुषमा अंधारे काय काम करते एवढं आपल्यापर्यंत पोहोचलं हे फार महत्वाचं आहे. एक म्हणजे हे फार महत्वाचं आहे की जो माणूस पन्नास कोटीचा दावा टाकणार होता त्या माणसाने जाहीर माफी मागावी, हे माझ्यासाठी फार फार महत्वाची गोष्ट आहे. आता दुसरी बाब अशी की खासदार कोण आहेत याचा पहिला उवाच कुणी केला तर तो देवेंद्र फडणवीसांनी केला. या हा विषय अतिशय क्लिष्ट कुणी केला तर तो चाकणकरांनी केला. सध्या चाकणकर कुणाच्या फेवरमध्ये जास्त काम करतात तर दादांना जास्तीत जास्त अडचणीत आणणे आणि भाजपाची जास्तीत जास्त मदत करणे यासाठी चाकणकर काम करतात हे स्पष्ट आहे. याचा अर्थ रणजित नाईकांना ठरवून डॅमेज करायचं, अजून एक मराठा नेतृत्व संपवायचं, हा देवेंद्र फडणवीसांचा डाव आहे का हे रणजित नाईकांनी सांगावं काय ते.